ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा, श्लोक क्रमांक तेहतीस पासून पुढे. सदृशं चेष्टते स्वस्या प्रकृतेर्ज्ञानवानपि प्रकृतिं यान्ति भूतानि निग्रह किं करिष्यति. मनोनी इंद्रिये एके जाणते नि पुरुखे लाळाविना कौतुके अधिकरुणी. हागा सर्पेसी खेळू येईल की व्याघ्र संसर्ग सिद्धी जाईल. सांगे हलाल जिरेल सेविलिया काई. देखे खेळता अग्नी लागला मग तो न सावरे जैसा उधवला तैसा इंद्रिया लळा दिदला भला नोहे. एरवी तरी अर्जुना या शरीरा पराधीना का नाना भोग रचना मेळवावी. आपण सायासे करुणी बहुते सकळ हे समृद्धी जाते. उदो असतो या देहाते प्रतिपाळावे का. सर्वस्वे सिनोनी येते अर्जवावी संपत्ती जाते. तेने स्वधर्म सांडून देहाते पोखावे काय. मग हे तव पंच मेळावा सेखी अनुसरेल पंचत्वा. ते वेळी केला के गिवसावा सिनू आपुला. म्हणून केवळ देह भरण ते जाणे उघडी नागवण. या लागी येत अंतकरण देयावेना. इंद्रियस्येन्द्रियस्यार्थे रागद्वेषौ व्यवस्थितौ तयोर्न वशमागच्छेत् तौ ह्यस्य परिपंथिनौ. एरवी इंद्रियांची या अर्था सारिखा विषय पोकिता संतोष कीर चित्ता अपजेल. परी जो सावचोराचा सांगा तू जैसा नाविक स्वस्थू जवनगराचा प्रांतु सांडिजेना. बापा विषयाची मधुरता झने आवडी उपजे चित्ता तो परिणाम विचारिता प्राणुहरी. देखे इंद्रिये कामु असे तो लावी सुख दुःख रासे. जैसा गळी मिनू आमिषे भुलविजेगा. परितया माझी गळू आहे जो प्राणाते घेऊन जाय तो जैसा उठावला नोहे झाकलेपणे. तैसे अभिलाषे येणे किजेल विषयांची आशा धरिजेल तरी वरपडा होईजेल क्रोधानळा. जैसा कवळोनिया पारधी घातेचे संधी आणि मृगाते बुद्धी साधावया. येत तैसेची परी आहे म्हणून संगु हा तुझ नोहे. पार्था दोन्ही काम क्रोध हे घातक जाणे. म्हणून हा आश्रयोची न करावा मनेही आठवून धरावा. एक वृत्तीचा ओलावा नासोने दी. श्रेयान स्वधर्मो विगुण परधर्मात् स्वनुतिष्ठितात्. स्वधर्मे निधनं श्रेयः परधर्मो भयावह.
अगा स्वधर्म हा आपुला जरी का कठीण झाला, तरी हाची अनुष्ठिला भला देख. हेरू आचार जो परावा तो देखता कीर बरवा, परी आचरतेने आचरावा आपुलाची. सांगे शूद्रा घरी अघवी पक्वान्ने आहाती बरवी, ती द्विजे केवी सेवावी दुर्बळ जरी झाला. हे अनुचित कैसे निकिजे अग्राह्य केवी इच्छिजे, अथवा इच्छिलेही पाविजे विचारी पा. तरी लोकांची धवळारे देखोनिया मनोहरे, असती आपुले तनारे मोडावे केवी. हे असो वनिता आपुली कुरूप जरी झाली, तरी भोगिता तेची भली जिया परी. तेवी आवडे तैसा साकडू आचरता जरी दुवाडू, तरी स्वधर्माचे सुरवाडू परत्रीचा. हागा साकार आणि दूध हे गौल्य कीर प्रसिद्ध, परिकृमी दोषे विरुद्ध घेपे केवी. ऐसे नी जरी सेविजेल तरी ते आळोखीच उरेल, जेते परिणामी पथ्य नभेल धनुर्धरा. म्हणून अनेकांशी जे विहित आणि आपण पेया अनुचित, ते नाचरावे जरी हित विचारिजे. या स्वधर्मा ते अनुष्ठिता वेचू होईल जीविता, तोही निकावर उभयता दिसत असे. ऐसे समस्त शिरो सूर शिरोमणी बोलिले जेत श्री शारंग पाणी. तेथ अर्जुन म्हणे विनवणी असे देवा, हे जे तुम्ही सांगितले ते सकळ कीर म्या परिसिले, परी आता पुसेन काही आपले अपेक्षित. अर्जुन उवाच अथ केन प्रयुक्तोऽयं पापं चरति पुरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादिव नियोजितः. तरी देवा हे ऐसे कैसे जे ज्ञानियांची ही स्थिती भ्रंशे, मार्ग सांडून अनारिसे चालत देखो. सर्वज्ञ ही जे होती हेयोपादेय ही जाणती, परी ते पर परी परधर्मे व्यभिचरती कवणे गुणे. बीजा आणि भुसा अंधु निवाडू नेने जैसा, नावेक देखनाही तैसा बरळे कापा. जे असता संगु सांडिती तेच संसर्गु करिता न धाती, वनवासी सेविती जनपदाते. आपण तरी लपते सर्वस्वे पाप चुकवते, परी बलत्कारे सुईजते तयाची माझी. जयाची जीवे घेते विवसी तेची जडोनी ठाके जीवेसी, चुकविता ते गिवसी तया तेची. ऐसा बलत्कारू एक दिसे तो कवणाचा येत आग्रहो असे. हे बोलावे ऋषिकेशे पार्थू म्हणे.